अण्णा नमस्ते.
नमस्कार.
नमस्कार.
अरे नमस्ते, साहेब बोलतायत.
हा हा.
कुठं? हॅलो पवार साहेब, नमस्कार.
हा नमस्कार.
हा.
काय आमच्या आंबेगाव तालुका?
हा, आम्ही आहे तुमच्या पाठीमागे, काय घाबरू नका. गेला तर जाऊ द्या वळसे पाटील कुठे पण, तरी पण आम्ही आहे.
कायम.
हा, कायम.
आजच नाही, अनेक वर्ष.
कायम, कायम.
होय.
हा हा.
आणि आपण एकत्र आहोत, राहू.
हा.
तब्येत सांभाळा.
हा.
सगळं व्यवस्थित आहे.
सगळं व्यवस्थित आहे, आमचं व्यवस्थित आहे.
लोकांचा पाठिंबा.
आमची अनिता शिकाय होती ना बारामतीला.
हा.
चांगलं शिक्षण दिलं, चांगलं झालं, सभापती केली, आता चांगल्या कामाला लागली नोकरीला.
जे जे करता सगळं केलं.
पवार बाबा की जय.
बोल ना तू.
जय जय.
बोल.
नमस्कार.
नमस्कार.
तब्येत ठीक आहे ना?
एकदम ठीक.
तुमच्या सोबत आहे आम्ही.
बारामती चांगलं.
चालते चालते, ओके.